she ताळा आला की सगळीकडे भूछत्र उगवलेली दिसायला लागतात या भूछत्रांना अळंबी किंवा इंग्रजीत मशरूम असं संबोधलं जातं गेल्या काही वर्षात शहरी लोकांच्या आहारात मशरूमला मानाचं स्थान मिळालं आहे कारण मशरूम गुणकारी आणि आरोग्यवर्धक असतात शिवाय ती स्वादिष्ट आणि पचायला हलकी असल्यानं लहान थोर सर्वांनाच आवडू शकतात या पुढच्या काळातही मशरूमला असणारं महत्त्व ओळखून उंच खडक राजौरी गावातल्या अमर पडवळ आणि अक्षता पडवळ या प्रगतीशील शेतकरी पती पत्नीनं मशरूमची शेती करायचं ठरवलं वडिलांबरोबर लहानपणापासून जी शेती केली होती पारंपरिक पद्धतीने असेल जी शेती केली होती त्याच्या ते तेव्हा असं वाटायचं की यार पारंपरिक पेक्षा काहीतरी आधुनिक शेती किंवा शेती व्यवसाय आपला आपण करावा अशी खूप मनापासूनची एक इच्छा होती नावाजलेल्या वेब सिरीज आणि फिल्म्स मध्ये काम करत असताना मध्ये आला लॉकडाऊन लॉकडाऊन मध्ये फिल्म इंडस्ट्री पूर्ण स्टॉप झाली स्टॉप झाल्यावरती म्हटलं अरे यार ते हे काहीतरी चुकतं आहे इथे काहीतरी आपण कुठेतरी कमी पडतो आहे लॉकडाऊनमध्ये गावाला आल्याच्यानंतर जवळजवळ दोन वर्ष घरामध्ये बसून होतो बसून होतो आता काय करायचं ह्या विचारात असताना जुनं पॅशन आठवलं जुनं पॅशन जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो तेव्हा शेतीची रिलेटेड ते किंवा शेती रिलेटेड व्यवसायांवरती माझं संशोधन सुरू होतं की काय करू शकतो काय करू शकतो असा विचार सुरू असताना लॉकडाऊनमध्ये म्हटलं की आपण एखादा व्यवसाय निवडूया आणि त्याच्यावरती काम करूयात मग लॉकडाऊनमध्ये मशरूम या व्यवसायावरती काम करायला सुरुवात केली अमर पडवळ यांनी मशरूमची शेती करण्याआधी कृषी विज्ञान केंद्राकडून मार्गदर्शन घेतलं प्रशिक्षणानंतर इतरांच्या शेतीचाही अभ्यास केला व्यवसायावरती काम करत असताना अनेक युनिटला व्हिजिट केलं अनेक युनिटची माहिती घेतली मशरूम विषयी माहिती घेतली इंटरनेटवरती असेल कुठे पेपरमध्ये असेल कात्रण असतील विविध पद्धतीने त्याची माहिती घेत असताना मला कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव Uh, यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला दत्तात्रय श्री दत्तात्रय गावडे सरांशी माझा कॉन्टॅक्ट झाला दत्तात्रय गावडे सरांच्या मार्गदर्शनाखाली निर्वाण फ्रेश कंपनीमार्फत मशरूम या व्यवसायाला सुरुवात केली सुरुवातीला पंचवीस बाय पस्तीसच्या फार्ममध्ये आठशे बेडपासून सुरुवात केली आठशे बेडमध्ये सुरुवात करताना मग त्याच्यावरती नवीन नवीन नवी येणारे चॅलेंजेस असतील नवीन नवीन प्रयोग असतील हे करत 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 आठशे बागांचा तो ते युनिट माझं मी सक्सेसफुल केलं सोबत मार्केटिंग कसं करता येईल मार्केटिंग केलं मार्केट मध्ये मा नाव केलं जवळजवळ वर्ष मी या फार्मिंग करत राहिलो शून्य कचरा व्यवस्थापन हे पडवळ यांच्या शेतीचं वैशिष्ट्य आहे म्हणजे स्वतःच्या शेतातली मशरूम पिकवल्यावर उरलेला भुस्सा ते अन्य शेतकऱ्यांना विकतात त्यामुळं माल वाया जात नाही शेतामध्ये आपला सोयाबीनचा भुस्सा असेल भाताचा भुस्सा असेल गव्हाचा जो काही भुसा आपण गायांना खाण्यासाठी किंवा बऱ्याचदा आपण तो जाळूनही टाकतो किंवा शेतकरी फेकून देतात सो so, त्या भुस्यावरती याचं प्रोडक्शन होतं तो भुस्सा प्रोडक्शन झाल्याच्यानंतर मशरूमचं प्रोडक्शन झाल्याच्या नंतर, नंतर। उरलेला भुसा त्यातून निघालेला भुसा याचा आपण वर्मी कंपोस्ट करून इथल्या शेतकऱ्यांना आपण तो सेल आउट करतो मशरूम हे आपण ताज्या प्र स्वरूपात विकू शकतो ताज्या स्वरूपात जर ते विकलं गेलं नाही तर त्याचं डिहायड्रेशन करून म्हणजे त्याला सुकवून आपण पुढच्या एक वर्षापर्यंत आपण त्याला सेल आउट करतो त्याच्यातून निघणारे स्टेम्स म्हणजे मशरूमचे निघणारे स्टेम्सही आपण त्याला ड्राय करून त्याची पावडर करून ती सल आपण आउट करू शकतो सो so, ह्याच्यामधून निघणारा किंवा याच्या ह्या बिझनेसमध्ये येणारा कुठलाही पदार्थ कुठलाही घटक हा वेस्ट होत नाही म्हणून मी याला झ झिरो वेस्ट फार्मिंग असं म्हणतो आपण थोडंसं उष्णकटिबंध क्षेत्रामध्ये येत असल्याने आपल्याकडे हिवाळ्यानंतर पूर्ण उन्हाळा जवळजवळ सहा महिने आपल्याकडे ड्राय हवा असते आणि मशरूमला आपल्याला ह्युमिड हवा पाहिजे असते सो आपल्याला जर तीनशे पासष्ट दिवसाचं प्रोडक्शन घ्यायचं असेल तर आपल्याला जे काही रेग्युलर शेतकऱ्यांनी फार्म केलेत त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं लागेल हे थोडंसं अभ्यास मला ते जाणवलं होतं आणि तो अभ्यास करून सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पूर्ण स्ट्रक्चर उभा केला पंच्याण्णव बाय छत्तीसचा आपला स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये मग बेडची बांधणी बांधणी करायला जागा असेल पाणी देण्यासाठी फ्रॉ फा, फॉगर्स असतील किंवा आपल्यावरून जे काही वेदरशेड आहे म्हणजे आपला पत्रा जो आपण त्याला म्हणतो त्याच्यावरती तो थंड ठेवण्यासाठीचं नियोजन असेल आजूबाजूचं वातावरण थंड राहावं म्हणून त्याच्या आजूबाजूला लावलेली झाडं असतील ह्या सगळ्याचं नियोजन करून दोन uh, हजार uh, तेवीसच्या सुरुवातीला सुरुवातीला आपण ह्या फार्मचं कन्स्ट्रक्शनला सुरुवात केली आणि एक तीन चार महिन्यामध्ये आपण फार्म बांधून रेडी केला आणि आता त्याच फार्ममध्ये आपण साडेतीन हजार बॅगांची कॅपॅसिटी असलेला हा बिझनेस आपला सध्या सुरू आहे वीस बाय पंचवीस कन्स्ट्रक्शन हे जुनं होतं पंच्याहत्तर हे कन्स्ट्रक्शन कंप्लीट नवीन आहे ह्या कन्स्ट्रक्शनला आपल्याला टोटल दहा लाख रुपये खर्च आला आहे त्याच्यामध्ये बँकेचं फायनान्स आणि प्लस आपलं स्वतःच स्वतःच स्वतःचं फंडिंग जे आपण ओन कॅपिटल असं म्हणतो तर ते ओन कॅपिटल ही त्याच्यामध्ये ऍड आहे मशरूम लागवडीसाठी योग्य वातावरणाची निर्मिती करणं सर्वात महत्वाचं असतं वेगवेगळ्या प्रकारच्या मशरूम साठी वेगवेगळ्या तीव्रतेच तापमान लागतं बटन मशरूमच्या तुलनेत धिंगरी मशरूम ची लागवड अल्प खर्चिक आणि कच्चा माल भरावा मग त्यात बीज टाकावं पण बेड भरताना स्वच्छता राखणं अत्यंत महत्वाचं असतं पिशव्या ही निर्जंतुक करून घ्याव्यात आपली सुरुवात होते सोयाबीन किंवा गहू भाताचा पेंडा असेल ह्या भुशापासून तर हे मेन आपलं काय रॉ मटेरियल जे आहे ते भुसा आहे तर भुशाला आपण एक साधारण चौदा ते सोळा तास जर केमिकल पद्धतीने करणार असू तर फॉर्मिलिन आणि कार्बनडिझम ह्या दोन केमिकलच्या सहाय्याने आपण त्याला निर्जंतुक करून घेतो तर निर्जंतुकी करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये त्याला भूशाच्या गोण्या भिजवून ठेवतो एक साधारण चौदा ते सोळा तासापर्यंत आणि दुसऱ्या ता दिवशी त्या गोण्या आपण आंबटोल्यापर्यंत सुकवतो सुखवतो त्या भूशाला आणि नंतर बेड भरण्याची जी प्रक्रिया चालू करतो आता साधारण एक बेड इथे तुम्ही बघू शकता की दहा किलोच्या किराणावालाची जी पिशवी असते त्याच्यामध्ये आपण बांगडी पद्धतीने लेअर देऊन आपण बेड भरतो तर बेड भरताना काळजी काय घ्यायची आहे तुम्हाला की एकतर तुम्ही ज्या जा जा जागेवर बेड भरताय ती जागा एकदम शुद्ध हवी निर्जंतुक केलेली हवी तिथे कोणताही प्रकारचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे माती असेल किंवा शेवाळ असेल ह्या पद्धतीने कुठं घाण पाय कोणी घेऊन गेलं तर या पद्धतीची तुम्हाला काळजी घ्यावी लागते की ती जागा जी तुम्ही वापरताय ती साफ असली पाहिजे परत ज्या पिशव्या तुम्ही वापरता त्यासुद्धा तुम्ही निर्जंतुक करून घेणं आवश्यक आहे जेणेकरून त्या बेडमध्ये कोणत्याही प्रकारचं कंटॅमिनेशन होत नाही तर कंटॅमिनेशन म्हणजे पण ह्याच्यामध्ये प्रकार आहेत जसं की तुमचं जर शेवाळ त्याच्यामध्ये गेलं तर ग्रीन मोल्ड येऊ शकतात ग्रीन मोल्ड म्हणजे हिरवे डाग ज्याच्यामुळे मायसिलिन तिथे रन होत नाही बेड पूर्ण पद्धतीने सफेद होत नाही आणि तिथे मशरूम तेवढ्या भागामध्ये येत नाही तुमचं प्रोडक्शन कमी होतं पुढे आपण बेड भरल्यानंतर त्याला व्यवस्थित त्याच्यामधून हवा काढणं गरजेचं आहे कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा जी एअर आहे एक्स्ट्रा हवा आहे ती राहता कामाने बेड पूर्ण पद्धतीने समप्रमाणात भरला गेला पाहिजे व्यवस्थित त्याला दाबून व्यवस्थित रब्बरने रबरने वरती सील पॅक करून मगच तो बेड पूर्णपणे ठेवायला तयार होतो आता बेड भरल्यानंतर सुद्धा त्याला टोचा मारणं म्हणजे एका सुईच्या किंवा मोठी जी आपली सुई असते त्याच्या सहाय्यताने आपण त्याला टोचा मारतो टोचा मारणं म्हणजे काय छोटे छोटे होल्स करणं त्याला सी ओ टू आणि ऑक्सिजन ह्या दोन्ही घटकांची गरज असते त्याच्यामुळे त्याला छोटे छोटे छिद्र पाडणे जेणेकरून ते मायसिलिन जे रन जर तुम्ही छिद्रे त्याला पाडले नाहीत तर तो बेड तुमचा मायसिलिन जे म्हणतो आपण ते त्याच्यामध्ये रन होणार नाही आणि मशरूम येणार नाही तुमचे बेड पूर्ण पद्धतीने खराब होतील आणि जर तुमचं चुकून जर त्या भूशामध्ये किंवा अति जास्त प्रमाणात माती वगैरे राहिली असेल तर ब्लॅक मोल्ड येण्याची सुद्धा शक्यता आहे जसे ग्रीन मोल्ड येतात त्याच पद्धतीने ब्लॅक मोल्ड येतात तिथे तुमची पूर्ण जी जागा आहे काळवंडली जाते आणि काळे पॅचेस पडायला सुरुवात होते त्याच्यामुळे सुद्धा तुमचे बेड खराब होऊ शकतात तर बेड भरताना या सगळे गोष्टींची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे साधारण बेड भरल्यानंतर वीस दिवसाने पूर्ण तुमचं मायसिलिन रन होतो म्हणजे बेड जो आहे तो पूर्ण पद्धतीने सफेद होतो त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय त्याचे कटिंग्स करायचे तीन कट मारतो आपण तीन साईडने जेणेकरून त्याला हेड्स यायला मशरूम यायला आपण जागा करून देतो तर ते तीन हेड्स तीन कट मारल्यानंतर तिथून हेड्स यायला सुरुवात होते त्याच्यातनं आपण दोन क्रॉपिंग घेतो आणि त्याच्यानंतर पूर्ण पिशवी त्याची पूर्ण जो बेड आहे तो मोकळा करून देतो आणि अजून दोन प्रोडक्शन त्याच्यामधून घेतो साधारण याची सायकल चालते अशी की वीस दिवस ते फर्स्ट क्रॉप यायला जातं हेड्स आल्यानंतर चार दिवसाने ते क्रॉपिंगसाठी तयार होतात आणि सेम चार दिवसाने परत दुसऱ्या क्रॉपिंगसाठी तयार होतात अशा पद्धतीने एक बेड ठेवल्यानंतर तो पंचेचाळीस दिवसांसाठी आपल्या शेडमध्ये असतो पंचेचाळीस दिवस आपण त्याचं प्रोडक्शन काढतो आणि त्याच्यानंतर तो, तो, तो शेडमधून आउट होतो प्रत्येक मशरूमसाठी आवश्यक असणारं तापमान आणि आर्द्रता ही वेगवेगळी असते तर आता आपण ह्याच्या इथे ढिंगरी आळिंबी म्हणजे ब्ल्यू ऑइस्टर मशरूम ह्याचं उत्पादन घेतो तर त्याच्यासाठी साधारण तुम्हाला तापमान जे आहे ते बावीस ते सव्वीस डिग्री सेल्सिअसमध्ये हवं आणि आर्द्रता त्याची सत्तरच्या पुढे हवी म्हणजे मिनिमम त्याचं कमीत कमी तुम्हाला सत्तर टक्के आर्द्रता लागते तर ते मेंटेन करण्यासाठी ते तुम्हाला व्यवस्थित हे वे करण्यासाठी काही उपाययोजना कराव्या लागतात आता तुम्हाला ह्याच्यामध्ये आर्द्रता जास्त करून मेंटेन करावी लागते तर ती आर्द्रता तुम्हाला कायम ठेवण्यासाठी आम्ही इथे तुम्ही बघू शकता की पोती लावलेली आहे पूर्ण शेडला जे आहे साईडने पोती लावतो आणि एक तासाने दोन तासाने आम्ही त्याला ओलं करत राहतो त्याच्यामुळे त्याच्यातली आर्द्रता टिकून राहण्याचं का टिकवण्याचं काम ही पोती करतात कारण त्याच्यामध्ये गारवा ओढून धरण्याची क्षमता जास्त असते तर असे तुम्ही घरगुती उपाय करून सुद्धा टिकवू शकता तसंच तुम्ही बघू शकता की वरती आम्ही फॉगर लावलेले आहेत फॉगर पण तापमान तुमचं कंट्रोल करण्याचं काम करतं आणि आर्द्रतासुद्धा सुद्धा मेंटेन करतं त्याच पद्धतीने आपण पत्रे, जी गरम होता। अति मुले चा मुले आमी पत्रे जे गरम होतात अतिउष्णतेमुळे किंवा त्याच्यामुळे आम्ही पत्रांवर सुद्धा रेनपाईप टाकलेले आहेत जेणेकरून पत्रे वेळोवेळी थंड करू शकतो आणि तापमानाला पण कंट्रोल करू शकतो बेड काढतानाही योग्य प्रकारे हाताळणी करणं आवश्यक असतं मशरूम का काढल्यावर लगेच विक्रीला पाठवतात तर काही टक्के मशरूम वाळवतात मशरूम उघड्यावर वाळवली तरी सावली हवी आणि स्वच्छताही हवी सकाळी जेव्हा आम्ही येतो तेव्हा रोज क्रॉपिंग होते त्याची आणि माल पुढे आपण डिस्पॅच करतो ही सगळी त्याची प्रक्रिया आहे काढतानाची पण तुम्हाला काळजी घ्यायची की बेडमधून भुसा बाहेर येणार नाही त्याच्यामुळे नेहमी ट्विस्ट करून मशरूम काढावं कारण त्याच्यामुळे भुसा जो आहे बेडचा तो सगळा बाहेर येणार नाही ना ना तुमचा बेड खराब नाही येणार जेणेकरून तुमचं पुढचं जे, जे क्रॉपिंग आहे ते व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये येईल त्याच्यामुळे काढताना काळजी घ्यायची आणि अगदी डेलिकेट म्हणजे एकदम नाजूक असं हे मशरूम आहे त्याच्यामुळे नव्वद टक्के त्याच्यामध्ये पाणी असतं त्याच्यामुळे काढताना खूप काळजी घ्यायची त्याला क्रॅक्स गेले नाही पाहिजेत एकदम हाताळणी करताना त्याची खूप नाजूकरीत्या हाताळणी करावी आणि कैचीच्या सहाय्यताने त्याचे मागचं जे बाजू आहे ती काढून त्याच्या पाकळ्या ज्या आहेत मोकळ्या करून मग ते साफ व्यवस्थित करून पॅकिंग करून आम्ही पुढे ते विकण्यासाठी पाठवतो आणि उरलेलं जे मशरूम आहे ते आपण सुकवतो जेणेकरून वाया काही जात नाही वाळवण्याच्या दोन पद्धती आहेत एक तर तुम्ही ड्रायर वापरू शकता इलेक्ट्रिक ड्रायर किंवा मग सन ड्राय आता सुकवताना पण काही काळजी घ्यावी लागते की सुकवताना जर तुम्ही सन ड्राय करत असाल तर बाहेर तुमचं धूळ वगैरे त्याच्यावर बसणार नाही त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे व्यवस्थित त्याची मांडणी करून जेणेकरून एकावर एक, एक चिकटून ते मशरूम खराब होणार नाही त्याचा शेप जो आकार आहे तो तसाच मेंटेन राहण्यासाठी तुम्ही व्यवस्थित एक एक पाकळ्या मांडूनसुद्धा ते ड्राय करू शकता फक्त त्या धूळ किंवा किडे कोणते जाणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या ड्रायरमध्येही करताना सेम पद्धतीने ट्रेमध्ये व्यवस्थित मांडणी करून मग त्याला सुकवा आणि उरलेलं जे छोटं मशरूम आहे त्याचीसुद्धा तुम्ही पावडर करूनसुद्धा ते सेल आउट करू शकता किंवा त्या पावडरचा उपयोग जो आहे तो उपउत्पादन उपउत्पादनांमध्ये सुद्धा करू शकतं मशरूम विक्री करण्यासाठी अमर पडवळ यांनी बाजारपेठेचा चांगला अभ्यास केला शेती करताना त्यांनी जसा आधुनिक तंत्रज्ञानावर भर दिला आहे तसाच विक्री करताना ई कॉमर्स सारख्या अत्याधुनिक विक्री व्यासपीठांचा वापर केला आहे या व्यासपीठामुळे मशरूम बरोबरच मशरूम पासून बनवलेल्या उत्पादनांनाही मोठी बाजारपेठ मिळाली आहे इतर शेतीमाल आहे जसं तुमचं कांदा बटाटा कोबी वॉट एव्हर जो काही शेतीमा शेतीमाल आहे आपण आपल्या जवळच्या मार्केटमध्ये नेतो आणि त्याची विक्री करतो त्या पद्धतीचं याला कुठलंही असं ठोक किंवा असं ठराविक मार्केट याला नसल्याने सुरुवातीला जेव्हा मी पंचवीस बाय पस्तीचा छोट्यासा छोट्या खाणी फार्म सुरू केला उगवण्याची प्रोसेस माझी सक्सेसफुल झाल्याच्यानंतर मी याचं मार्केट एक्सप्लोर करण्यासाठी सुरुवात केली आजूबाजूला मी सुरुवातीच्या काळामध्ये आजूबाजूला सेल करून बघितलं पण आजूबाजूला गाव गाव असल्याने किंवा आणि त्याच्याविषयी काही चुकीच्या रूढी परंपरा असल्याने त्या मालाला फारशी डिमांड नव्हती आणि मग म्हटलं आपल्याला ले मोठ्या लेवलला जायचं आहे मोठ्या लेवलला जेव्हा आपण माल मोठा प्रोड्यूस करू तेव्हा आपल्याला याचं एक ठराविक मार्केट किंवा ठोक मार्केट असणं खूप गरजेचं आहे मग थोडंसं अजून सर्चिंग केलं थोडंसं अजून लोकांशी भेटीघाटी केल्याच्यानंतर मला ई कॉमर्स प्लॅ प्लॅटफॉर्म मिळायला सुरुवात झाली आणि कळालं की हा ह्या मालाला ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती पूर्ण भारतभर प्रचंड मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि मग मी त्या प्लॅटफॉर्मचा अभ्यास केला त्याच्यावरती रजिस्ट्रेशन केलं त्याला लागणारे जे काही परवाने आहेत ते परवाने काढून घेतले त्याच्यानंतर फ्रेश मालाचे वेगळे प्लॅटफॉर्म आहे सुकलेल्या मालाचे वेगळे प्लॅटफॉर्म आहेत आपण आपल्या मालाचे काही बाय प्रोडक्ट्स बनवतो जसं मशरूम करी असेल मशरूमच्या चॉकलेट्स असतील तर हे सगळ्यांची विक्री ही त्या प्लॅटफॉर्मवरती होऊ शकते असं आल्याच्या आल्याच्यानंतर त्याचं एक पॅकेजिंग आपण पूर्ण डिझाईन केलं डिझाईन केल्याच्यानंतर तो माल त्या पद्धतीने पॅक करायला सुरुवात केली आणि त्या त्या प्लॅटफॉर्मवरती आपण रीच करायला त्या प्लॅटफॉर्मवरती तो माल सेल करायला आपण सुरुवात केली त्या प्लॅटफॉर्म्सवरती माल विकायला सुरुवात केल्याचा असा बेनिफिट आहे की त्यातून मधले जे काही व्यापारी आहे जेव्हा किंवा मधला जो काही आपल्या दरामध्ये जी काही घट जी होत असते म्हणजे समजा आपल्याकडून एका रेटने घेतला जातो पुढे दुसऱ्या रेटने विकला जातो पुढे त्याच्या पुढे तिसऱ्या रेटने आणि मग चौथ्या स्टेजला जो एंड कस्टमरपर्यंत रीच होतो आणि तोपर्यंत ज्याची जी काय कॉस्टिंग होते त्याचा फायदा प्रत्यक्षपणे आपल्याला घेता येत नाही पण ई कॉमर्स प्लॅटफॉर्ममुळे ते मधले सगळ्या ती चेनच तुटली गेल्यामुळे किंवा ती चेन निघून गेल्यामुळे तो जो काही दर आहे माल तो मला व्यवस्थित मिळायला ला लागला मला जेवढा अपेक्षित होता तेवढा दर मिळायला लागला पैसे वेळेवरती मिळायला लागले शाश्वत असं त्याचं मार्केट तयार करायला मला मदत मी असं सांगेल आजच्या महिलांना किंवा शेतकरी ज्या महिला असतील असं लोकांना वाटतं की शिक्षण असेल तरच आपण हे करू शकतो तर असं नाहीये तुम्ही व्यवस्थित ट्रेनिंग घेऊ शकता कृषी विज्ञान केंद्र आहे जे तुम्हाला फ्रीमध्ये दे ट्रेनिंग देतं तिथून ट्रेनिंग घेऊन तुम्ही व्यवस्थित आपला छोटे खाणे कारण हा अगदी छोट्या अल्प तुमच्या भांडवलामध्ये सुरू होणारा व्यवसाय आहे तर मी महिलांना आवाहन करते की तुम्ही घरी राहून सुद्धा हे मशरूम उगवून त्याचं विक्री करू शकता तुमच्या लोकल जे काही ठिकाणं आहेत तिथेही तुम्ही विक्री करून अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचं जे पैसे आहेत ते तुम्ही कमवू शकता तर माझं महिलांना खरंच सांगणं आहे की तुम्ही या पुढे या आणि या बिझनेसमध्ये उतरा आणि स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करा कृषी विज्ञान केंद्राकडून शेतकऱ्यांना मशरूम लागवड तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण दिलं जातं त्यामुळे शेतकऱ्यांना अल्पावधीतच स्वतंत्र व्यवसाय करणं सुलभ झालं आहे कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेगवेगळ्या वे आम्ही ट्रेनिंग घेत असतो तर त्या ट्रेनिंगमध्ये एक जर पार्ट बघितला तर तो म्हणजे मशरूम लागवड तंत्रज्ञान आणि ह्या मशरूम लागवड तंत्रज्ञानामध्ये सुद्धा आम्ही दरवर्षी एक पाच दिवसाचे एक दिवसाचे तीन दिवसाचे आम्ही हे ट्रेनिंग घेत असतो ट्रेनिंग घेतल्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करत असते आणि ह्यातलाच एक जर बा भाग बघितला तर शेतकरी वर्गाकडं जे मशरूमसाठी लागणारं रॉ मटेरियल आहे किंवा जे इनपुट्स आहेत हे शेतीमधलंच जे वेस्ट मटेरियल आहे त्याच्यापासूनच आपल्याला मशरूम तयार करता येतं तर त्याच्यात जर बघितलं तर सुद्धा वेगवेगळ्या जाती आहेत त्याच्यामध्ये जर बघितलं तर धिंगरी मशरूम आहे बटन मशरूम आहे सिटाके मशरूम आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम आपल्याला करता आहेत आणि ह्याच्यामध्ये बी सुद्धा इडिबल आणि नॉड इडिबल अशा मशरूमच्या जाती असतात आणि इडिबल म्हणजे जे खाण्याजोगे मशरूम आहेत तेच आपल्याला म्हणजे उत्पादन घेता येतं आणि ते मार्केटमध्ये विकता येतं तर त्यातलं जर बघितलं तर धिंगरी मशरूममध्ये सुद्धा एक पाच सहा वेगवेगळ्या सुद्धा त्याच्यामध्ये जा जाती तयार केलेल्या जा आहेत किंवा त्याच्यामध्ये जर बघितलं तर साजर काजू एक का आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तिचं प्रॉडक्शन घेतलं जातं किंग मशरूम आहे ब्लू मशरूम आहे ओस्टर मशरूम आहे त्याचबरोबर पिंक मशरूम आहे ह्या जाती आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये घेतल्या जातात साजर काजू हे महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रॉडक्शन घेतलं जातं किंवा सर्व भागामध्ये तिचं प्रॉडक्शन येऊ शकतं महाराष्ट्राचा जर विचार केला तर बघितलं तर महाराष्ट्रातल्या भागा वेगवेगळ्या भागामध्ये टेम्परेचरसुद्धा वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही शेतकरी वर्गांना सांगत असतो की जुलै महिन्यानंतर ते फेब्रुवारीपर्यंत किंवा जास्तीत जास्त पंधरा मार्चपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये ओस्टर मशरूमचं आपल्याला प्रोडक्शन घेऊ शकतो तर ह्या बाबतीत आप जर आपण बघितलं तर ह्या मशरूमच्या जाती आपल्याला त्याच्यामध्ये घेता येतात त्याच्यामध्ये जर बघितलं तर पिंक मशरूम जी एक जात आहे ही आपल्याला बत्तीस डिग्री सेल्शियपर्यंतसुद्धा तिचं प्रॉडक्शन करता येतं मग त्यासाठी आपल्याला व्यवस्थितरित्या त्या रूमचं किंवा त्या शेडचं टेम्परेचरसुद्धा चांगलं व्यवस्थित मेंटेन करावं लागतं आता हे मशरूम प्रोडक्शन ज्यावेळेस शेतकरी घेत असतात त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या आडे अडचणीसुद्धा येतात कारण की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये ह्याचं जे स्पॉन असतं म्हणजे ह्याचं जे बियाणं असतं ते तयार होत नाही किंवा ते सप्लायसुद्धा होत नाही तर हे सुद्धा मग त्याच्यामुळं आम्ही ज्या बियाणं किंवा स्पॉन तयार करणाऱ्या ज्या लॅबोरेटरी आहेत तर त्यांच्यामार्फत हे आमच्या भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये जे आहेत त्यांना आम्ही त्या स्पॉन उपलब्ध करून देतो महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचंसुद्धा स्पॉन युनिट जे पुण्यामध्ये आहे त्यांच्यामार्फतसुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं स्पॉन भेटतं आणि त्याच्यामुळं मशरूमचीसुद्धा प्रोडक्शन चांगल्या पद्धतीने हा मशरूमचा बेड जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीनचं कार्ड वापरलेलं आहे आणि ह्या सोयाबीनच्या कार्डवर हा, हा। साधारणपणे अठरा ते पंचवीस दिवसामध्ये हे अशा पद्धतीने पूर्ण पांढरा मायसेलियम त्याच्यावर ग्रोथ तयार होते आणि हे मायसेलियम तयार झाल्याच्यानंतर पंचवीसव्या दिवशी हा ह्याचं जर आपण प्लॅस्टिक पिशवी जी लावलेली असती ती जर काढली तर अशा पद्धतीने इथं मसरूम तयार झालेले दिसते आणि हे मशरूम साधारणपणे प्लॅस्टिकची पिशवी काढल्याच्यानंतर पहिली हार्वेस्टिंग जी आहे किंवा पहिली तोडणी जे आहे ही साधारणपणे तीन ते पाच दिवसामध्ये येते आणि पहिली तोडणी केल्याच्यानंतर ह्याच्यानंतर दुसऱ्या ज्या तोडण्या आहेत ह्या तीन ते चार दिवसानंतर आपल्याला रिपीट अशा सहा ते सात तोडण्या आपल्याला ह्या मशरूमच्या येतात सोयाबीनचा जर बुशापासून जर ज्यावेळेस आपण मशरूम तयार करतो तर ह्या एका बेडपासून साधारणपणे म्हणजे ह्या भागातला आमचा जर विचार केला तर साडेतीनशे ग्रॅमपासून साडेसातशे ग्रॅम किंवा काही बेडला आम्हाला एक किलोपर्यंतसुद्धा पहिल्या हार्वेस्टिंगला ह्याच्यामध्ये मशरूम भेटलेले आहेत आणि त्याचबरोबर जर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या जर हार्वेस्टिंग बघितल्या तर ह्याच्यामध्ये थोडं जे माल भेटणार आहे मशरूम तो आपल्याला कमी झालेला दिसून येतो मशरूमचा जर विचार केला तर आपण कोरोना काळामध्ये पाहितला आहे की बऱ्याच जणांना म्हणजे डॉक्टरांनीसुद्धा सल्ला दिला की तुम्ही प्रोटीन खाणं गरजेचं आहे मग त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी नॉनव्हेज ह्याला म्हणजे खायला सुरुवात केली ती पण जर विचार केला तर व्हेजिटेरियन लोकासाठी हाय प्रोटीन असलेलं जर बघितलं तर हे मशरूम ह्याच्यामध्ये आहे आणि डायजेस्टेबल विशेष म्हणजे जर बघितलं नॉनव्हेजमधलं जे प्रोटीन असतं ते डायजेस्टेबलला म्हणजे जा हार्ड जातं तर जर मशरूमचा विचार केला तर हे डायजेस्टेबलला इझिली असलेलं ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे म्हणजे जर बघितलं तर ह्या ह्या मशरूमपासून म्हणजे ग्रामीण भागामध्ये जर ह्याचा यूज केला तर जे ग्रामीण भागामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू किंवा जे बाकीच्या कमजोरी आहेत हे आपल्याला ह्या प्रो मशरूममुळं तयार करतायत म्हणजे माझं एक शेतकरी बंधूंना विनंती आहे की जर एक गावामध्ये एक मशरूम युनिट जर तयार केलं तर त्या गावामध्ये एक पर्यायी भाजी किंवा हाय प्रोटीनयुक्त असलेली भाजी आपल्याला त्या खेड्यामध्ये उपलब्ध होईल आणि ते आसपासच्या लोकांना त्याचा उपयोग होऊ शकतो मशरूम उत्पादन हा कमी खर्चाचा आणि अत्यंत किफायतशीर व्यवसाय आहे या व्यवसायात महिलाही स्वतंत्रपणे काम करू शकतात अक्षता पडवळ यांनी या व्यवसायाचा अभ्यास करून मिळवलेलं यश पाहता महिलाही व्यापारी तत्वावर हा व्यवसाय करू शकतात हे स्पष्ट होतं त्यामुळं जीवनसत्व प्रथिनं आणि खनिज यांचा खजिना असलेली मशरूम आपल्या शेतात पिकवण्यासाठी महिलांनी जरूर पुढं यावं